ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणाचं काम मध्य रेल्वेकडनं सुरू होतं. दुपारी साडेबारा वाजता रेल्वे रूळ सुस्थितीत असल्याचा अहवाल रेल्वेच्या अभियंत्यांनी दिल्यानंतर आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पहिली रेल्वेगाडी कसाऱ्याच्या दिशेने रवाना झाली. त्यानंतर आसनगाव रेल्वेगाडी फलाटावर आली. रेल्वे कर्मचाऱ्यांनी या गाडीला फुलांच्या माळा वाढवून रेल्वे गाडीतील प्रवाशांचं आणि मोटरमनचं स्वागत केलं. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकातनं दिवसाला सहा लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करतात. फलाट क्रमांक पाच आणि सहा येथे जलद मार्गाच्या उपनगरीय रेल्वे थांब्यांना थांबा आहे. येथे लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्या देखील थांबतात, त्यामुळे प्रवाशांची गर्दी अधिक होते. अनेकदा गर्दी वाढल्यास चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे शुक्रवारपासून फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात झाली होती. रेल्वेचे सुमारे साडेपाचशे ते सहाशे अधिकारी, कर्मचारी, मजुरांनी यंत्रणांच्या सहाय्याने शुक्रवारी अवघ्या आठ तासात रेल्वे रूळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केले. शनिवारी येथे फलाटाची रुंदी वाढवण्यात आली, तसंच उर्वरित तांत्रिक कामं करण्यात आली. ही कामं रविवारी दुपारी तीन वाजेपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी सकाळी साडेसात वाजेपर्यंत ही सगळी कामं पूर्ण केली. स्थलांतरित रेल्वे रुळांवरून होणारी वाहतूक सुस्थितीत आहे का याची चाचणी सकाळी साडेनऊ वाजता घेण्यात आली. त्यात एक रिकामी रेल्वेगाडी या रुळावरून सोडण्यात आली. रेल्वे गाडी कुठे कुठे धीमी झाली याची तपासणी करून तेथील भागांमध्ये काही बदल करण्यात आले. त्यानंतर पुन्हा एक रेल्वे गाडी चालवून यशस्वी चाचणी करण्यात आली. रेल्वेच्या अभियंत्यांनी दुपारी साडेबारा वाजता हे रेल्वे रूळ सुस्थितीत असल्याचा अहवाल दाखल केला. त्यानंतर या ठिकाणावरनं वाहतुकीची आवाजाही सुरू झाली.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.